असं म्हणतात की एक सिद्धयोगी एका गावामध्ये राहत होता. एकदा असं झालं की हा सिद्धयोगी गावामध्ये एका झाडाखाली बसला होता. समोर नद-, समोरून नदी वाहत होती. तेव्हा नदीवर धुणं धुण्यासाठी अनेक बायका तिथे आल्या. या सगळ्या बायकांपैकी एका बाई, बाईने आपला छोटासा एक तान्हा मुलगा त्या सिद्धयोग्याच्या जवळ ठेवला आणि सांगितलं की बाबा, मी नदीवरून धुणं धुवून येते, तोपर्यंत तुम्ही या मुलाचं रक्षण करा. ती बाई आतमध्ये गेली आणि तो मुलगा आणि ते बाबा तिथे बसले. शेवटी हा सिद्धयोगी असणारा बाबा ध्यानामध्ये गेला आणि ध्यानामध्ये जाऊन अत्यंत चांगल्या प्रकारे ध्यानामध्ये पोहोचला. झालं असं की ध्यानामध्ये गेल्यानंतर हे बाळ मात्र वा-, रांगत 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 नदीमध्ये गेलं आणि वाहून पुढे गेलं. वाहून पुढे गेल्यानंतर असं झालं की या बाळाला त्याचा प्राण गेला. त्यानंतर त्याच्या आईने त्या योग्याला पुन्हा बोलायला सुरुवात केली की तुझ्यामुळं माझं बाळ गेलं, तुझ्यामुळं मुळं माझं बाळ गेलं. यानंतर मात्र योग्याने विचार केला, अत्यंत चांगल्या प्रकारे विचार करून आपला जो प्राण आहे तो प्राण त्या बाळामध्ये टाकला आणि त्या बाळामध्ये टाकून ते बाळ पुन्हा जिवंत केलं. हे जिवंत केलेलं बाळ म्हणजे कोणतं, तर त्या बाळाचं नाव आहे हस्तामलकाचार्य. या हस्तामलकाचार्यांनी पुढे अनेक ज्ञानाच्या प्रांतामध्ये उड्या घेतल्या. या हस्तामलकाचार्यांच्या बाबतीत असं सांगितलं जातं की जेव्हा त्या योग्याने त्याच्यामध्ये प्रवेश केला, तो प्रवेश केल्यानंतर हा बालक काहीही बोलत नसे. जेवढं सांगितलं आहे तेवढंच करायचं, कारण साधूचा देह होता ना. पूर्वी जरी हे बालक असलं तरी सुद्धा त्यानंतर साधूच्या देहाने त्याच्यामध्ये प्रवेश केल्यामुळे जेवढं सांगेल तेवढंच करायचं. जडभरत राजाचं चरित्र ज्याप्रमाणे भागवतामध्ये येतं त्याप्रमाणे तेवढंच प्रकारचं वागायचं. योगभ्रष्ट महात्म्यासारखी अवस्था याची सगळी होती. तेव्हा असं म्हणतात की त्या श्रीबलीपुरम नावाचं ते गाव होतं. त्या गावामध्ये काही वर्षानंतर आद्य श्री शंकराचार्यांचा प्रवास झाला. शंकराचार्यांच्या समोर प्रवास झाल्यानंतर त्या गावातल्या अनेक लोकांनी विचार केला की आपल्या समस्या घेऊन शंकराचार्यांच्या जवळ जावं. याच्यामध्ये त्या बाळाची आई सुद्धा होती. ती आई आपल्या या न बोल बोलणाऱ्या बाळाला घेऊन आचार्यांजवळ गेली. आचार्यांच्या जवळ जाऊन ठेवलं आणि सांगितलं की हे पोरग दहा वर्षाचं झालंय, पण तरी सुद्धा हे बोलत नाही, चालत नाही, हालत नाही, डुलत नाही, जेवढं सांगेल तेवढंच करतं, सतत काहीतरी मनामध्ये पुटपुटत असतं, याला काय झालं असाल सांगा बरं. हे मुलगा जो आहे तो मुलगा अत्यंत मंद आहे, तुम्ही याचं काहीतरी करा, असं शंकराचार्यांनी सांगितलं. शंकराचार्यांना तिने सांगितलं. आद्य शंकराचार्य शांत बसले आणि शांत बसून त्या बाळाकडे हसले आणि हसल्यानंतर काही प्रश्न विचारले. ते प्रश्न कोणते होते? आचार्य म्हणाले, कस्त्वं शिशो कुत कुतोसी गंता किम नाम ते त्वं कुत आगतोसी एतन्मयोक्तम वदचार्भकत्वं मत्प्रीतये प्रीतिवर्धनोसी. आचार्यांनी सांग विचारलं, कस्त्वं शिशो, तू कोण आहेस, कस्य कुतोसी गंता, तू कोणाचा आहेस, तू कुठून आलायस, तुझं उगमस्थान काय, तुझं जन्मस्थान काय, तुझं इथे येण्याचं प्रयोजन काय, असे अनेक प्रश्न विचारले. आणि प्रश्न विचारल्यानंतर मुळामध्ये असे प्रश्न या बालकाला कोणीच विचारलेले नव्हते.
असे प्रश्न विचारल्यानंतर हे बालक बोलायला लागलं आणि बोलता बोलता शंकराचार्यांचा आणि या बालकाचा संवाद सुरू झाला. तो संवाद म्हणजेच पुढे हस्तामलक स्तोत्र या आद्य शंकराचार्यांच्या स्तोत्रामधून प्रकट झालाय. हा हस्तामलक जो आधी काही बोलत नव्हता, संतांच्या आशीर्वादाने याच्यावर विशेष अशी कृपा झाली आणि या कृपेनंतर हस्तामलकाचार्य असं याचं नाव झालं. आणि पुढे आद्य शंकराचार्यांच्या अनेक शिष्यांपैकी ज्यांनी आद्य शंकराचार्यांचे विचार जगभर पोहोचवले त्याच्यामध्ये हस्तमा हस्तामलकाचार्यांचं नाव अग्रक्रमांकाने घेतलं जातं. अशी साधूच्या कृपेची अशी प्रकारची व्यवस्था आहे. आणि अशा प्रकारे साधू साधूने एखाद्याकडे पाहिलं जरी, कृपा कटाक्षे न्याहायले पाहिलं जरी तरी जीवनाचं कल्याण त्याचं होऊ शकतं. असे आपल्या भारतातले महान साधू सुद्धा होते आणि महान शिष्य सुद्धा होते, असं या सगळ्यामधून आपल्याला पाहायला मिळतं. या भागामध्ये आपण हस्तामलकाचार्यांचं जे उदाहरण पाहिलं ते उदाहरण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. धन्यवाद.